अंकिताने सुरजला सांभाळून राहण्याची धमकी दिलेली आहे. तर ती असं का म्हणत आहे तर आपण बघूयात. तर गार्डन एरियामध्ये सूरज आणि अंकिता सोफ्यावरती बसलेले असतात. त्यावेळेस अंकिता तिचे धुंड दाखवते आणि सूरजला म्हणते की हे बघ माझी बिंडकुळी, तूच म्हणतो ना बिंडकुळी. मग सूरज म्हणतो की हां. त्यानंतर ती म्हणते अरबाजला ढकललं आहे मी. सूरज म्हणतो मग सोपं आहे काय? अंकिता म्हणते सोपं आहे काय, तुला पण ढकलीन थोड्या दिवसांनी, सांभाळून राहा. सूरज म्हणतो सांभाळूनच आहे की. त्यानंतर ती वैभव तिकडे जिमकडे उभा असतो आणि त्याला म्हणते की सूरजला म्हटलं सांभाळून राहा. मग त्यानंतर वैभव येतो आणि म्हणतो की आमचं पावडर खाऊन झाले. त्यानंतर सूरज म्हणतो की हां, ह्याचा आणि अरबाजचं पावडर खाऊन झाले. त्यानंतर अंकिता म्हणते की आमचं बघ कसं आहे. मग त्यानंतर वैभव म्हणतो की अय कसा आहे विषय. त्यानंतर तिकडे डीपी दादा हे असतात. डीपी दादा तिला हाक मारतात, काय हो बिनकुळे आलेल्या माणसाला तुम्ही असं बोलवताय, जरा रिस्पेक्ट द्या रिस्पेक्ट. त्यानंतर मग वैभव म्हणतो की ओ बिनकुळेवाले चला तिकडं बोलवतायत ते. त्यानंतर अंकिता म्हणते की आता काहीतरी उचलायला लावतील मला, पण मी उचलणार, मी टास्क समजून ते उचलून दाखवणार तुम्हाला, तुम्ही अजून मला ओळखलं नाही. त्यानंतर मग ते 5-5 किलोचे दोन साईडला दोन असतात ते आणते आणि ते म्हणते की बापरे इतकं आता. त्यानंतर डीपी दादा म्हणतात की आज काही टास्क वगैरे नाही आहे, उचल तू, येते तुला. त्यानंतर मग ती उचलते, डीपी दादा तिला उचलू लागतात आणि त्यानंतर मग ती 7 वेळा ते वर खाली करते आणि वैभव ओरडत असतो की ए बिंडकोळी बिंडकुळी म्हणून ओरडत असतो. आणि मग सूरज इकडे म्हणत असतो की लागेल तिला अंकिताताई तुझ्या पायावरती पडेल, परंतु तिने ते अगदी व्यवस्थितपणे केलेलं असतं. आणि त्यानंतर मग वैभव म्हणतो की आता दाखव बिंडकुळी, आणि त्यानंतर मग ती परत दाखवते आणि वैभव तिचं कौतुक करत असतो. तर असं आपल्याला एकंदरीत पाहायला भेटत.